आज दत्त जयंती होती, गुरुवार पण होता, म्हणून म्हटलं आज थोडंसं लवकर उठून कामं आटपून घेऊया, म्हणजे मनासारखी पूजा करता येईल. पण जे आपण ठरवतो ते तर काही होत नाही. आता इथे बघा, सकाळी मी आधी आंघोळ वगैरे करून झाल्यावर कणिक मळून ठेवलं, नंतर भाजीची तयारी केली, भाजीसुद्धा फोडणी घातली आणि नंतर ना मला शिरा बनवायचा होता, म्हणजे नैवेद्य आधी करून घेऊया म्हणून मग त्याचीसुद्धा मी तयारी साईड बाय साईड करत होते. भाजी शिजूपर्यंत म्हटलं हे करून घेऊया आणि सोबतच मी चहासुद्धा घेतला. आणि आज ना बघा माझ्या गोकर्णाच्या वेलाला छान अशी 2 फुलं आली होती. नंतर शिरा बनवण्यासाठी मी तूप कढईमध्ये टाकलं आणि तोपर्यंत म्हणजे आमचा भावार्थ उठला, म्हणून मग त्याला घेतला आधी आणि मग मी त्याला शांत करून मग नंतर मी पुढचं काम करायला घेतलं. तर इथे बघा छान आधी रवा तुपात भाजून घेतला. नंतर 1 कप रवा होता तर 3 कप मी म्हणजे 2 कप पाणी, उकळलेलं पाणी आणि 1 कप दूध आणि 1 कप साखर असं सगळं व्यवस्थित छान ॲड करून मी शिरा बनवून घेतला. मस्त झाला होता, अगदी छान, म्हणजे प्रसादाचा जसा शिरा होता ना तसा अगदी छान झाला होता. आता चपाती बनवायच्या होत्या म्हणून आधी चपाती बनवून घेतल्या आणि उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून घेतलं, पूजन करून घेतलं आणि छान अशी रांगोळी काढून घेतली. हे कामावर जायच्या आत पूजा करून घ्यायची होती, पण असं काही झालंच नाही, कारण भावार्थ खूप रडत होता हे जायच्या वेळेला, त्याच्यामुळे मला त्याला घ्यावं लागलं आणि मग नंतर मी पूजा केली.